तो अगदी धावत पळत माझी कामं करत होता आणि मी देखील अगदी मोकळ्या मनाने त्याला पगार देत होते. एके दिवशी माझी तब्येत खूपच खराब होती. मी त्याला मालिश करायला सांगितलं तर बोलू लागला, मालकीन मी असंच हे काम नाही करू शकत. मग मी विचारलं, मग कसं काम करणार? त्यावर तो बोलू लागला की त्या बदल्यात मी बोनस देखील घेईन. मी त्यासाठी तयार झाले. थोड्या वेळानंतर माझी शुद्ध हरपली. नोकर मसाज करून बोलू लागला, चला मालकीन आता माझ्यासोबत. नोकरांकडून मालिश करून घेणं मला आवडायचं, परंतु या नवीन नोकराच्या हातामध्ये एक वेगळीच जादू होती. तो नोकर इथल्याच एका पार्लरमध्ये काम करत होता. मी नेहमीच त्याला पार्लरमध्ये जाताना पाहायचे, कारण की ते माझ्या मैत्रिणीचं पार्लर होतं. मला जेव्हा कधी कोणत्या पार्टीला जायचं असायचं तेव्हा मी त्याच पार्लरमध्ये जायचे. मग अशा प्रकारे ती पार्लरवाली रीना माझी हळूहळू मैत्रीण होऊ लागली. तिने एके दिवशी मला विचारलं, काय झालं मधुरा, आज तू खूप थकलेली दिसतेस. हे ऐकून मी खुर्चीवर डोकं ठेवलं आणि माझे डोळे बंद केले. रीना माझा मेकअप करत होती. हां, आजकाल मी जरा जास्त पार्ट्या अटेंड करते, त्यामुळे थकून जाते. या इतक्या हाय हिल्स घालून माझं तर अंग खूप दुखतं. हे ऐकून ती बोलू लागली, हे मी काय ऐकते मधुरा, तू पार्टीवरून आल्यावर स्वतःची मालिश करून घेत नाहीस? यार, आजकाल तर प्रत्येक श्रीमंत बाईने तिच्या घरामध्ये मालिश करण्यासाठी एक नोकर ठेवलेला आहे. तिचं ते बोलणं मला हैराण करणारं होतं. मालिश करण्यासाठी देखील वेगळा नोकर. परंतु मी माझी ती हैराणी रीनासमोर व्यक्त केली नाही. तिला हे जाणवू दिलं नाही की ही गोष्ट मला आधीपासूनच माहीत नव्हती. त्यामुळे मी अगदी बेफिक्रीने म्हणाले, हां मला माहीत आहे, माझी एक कामवाली आहे जी नेहमीच माझे पाय, डोकं, हात वगैरे दाबत असते. माझं ते बोलणं ऐकून रीना हसू लागली आणि बोलू लागली, अगं बाई, मी त्या मालिशबद्दल नाही बोलत, उलट मी तर बॉडीची मालिश याबद्दल बोलते, ज्यामुळे नाही फक्त आपलं शरीर सुंदर आणि तरुण राहतं, तर पूर्ण दिवसाचा थकवा देखील दूर होतो. हे ऐकून मला जरा धक्का बसला आणि मी रीनाला म्हणाले, हो हो मला माहीत आहे, कदाचित मी हे एकदा करून घेतलं होतं, परंतु आजकाल कोणीही चांगला मालिश करणारा भेटतच नाही, त्यामुळेच खूप थकून जाते. हे ऐकून रीनाने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि बोलू लागली, अगं बाई, तू तर कमालच करतेस. तू नेहमी माझ्या पार्लरमध्ये येतेस आणि बोलतेस की कोणी चांगला मालिश करणारा भेटतच नाही. तू उद्या पार्टीतून फ्री होऊन माझ्याजवळ ये. माझ्या पार्लरमधल्या मुली तुझा असा मसाज करून देतील की ज्यामुळे तुझा सर्व थकवा दूर निघून जाईल. हे ऐकून मी तिला म्हणाले, अच्छा असं आहे का, तर मग ठीक आहे, उद्या भेटूयात. आता तू मला लवकरात लवकर तयार कर, नाहीतर माझा नवरा तिकडे खूप गोंधळ घालेल की आज देखील उशीर केलास. असं बोलून मी माझे डोळे उघडले आणि मग ती लगेचच माझा मेकअप करू लागली. मी रीनाला खोटं सांगितलं होतं, मी कधीही कोणाकडून मालिश करून घेतली नव्हती. याच्या आधी माझा नवरा एका कार्यालयामध्ये काम करत होता आणि आम्ही दोघं नवरा बायको आमच्या दोन मुलांसकट खूप मुश्किलीने आमचं घर चालवत होतो. पार्लरमध्ये जाऊन मालिश करणं तर लांबची गोष्ट आहे.
मी तर कधी पार्लरचं तोंड देखील पाहिलं नव्हतं, कारण की माझ्या नवऱ्याचा पगार इतका कमी होता की एक दोन तारखेला यायचा तर तो दहा पंधरा तारखेपर्यंत संपून जायचा. बाकीचे दिवस तर आम्ही उधारी घेऊन महिना भागवायचो. आणि मग त्याच दिवसांमध्ये माझ्या नवऱ्याच्या मित्राने एक नवीन व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं आणि माझ्या नवऱ्याला त्यामध्ये पार्टनर होण्याबद्दल सांगितलं. माझा नवरा विचारात पडला की तो इतका पैसा कुठून आणेल. त्याने मला त्या व्यवसायाबद्दल सांगितलं. तेव्हा मी त्याला म्हणाले की ठीक आहे, हे माझे दागिने विक. हे ऐकून माझा नवरा बोलू लागला, जर त्या व्यवसायामध्ये नुकसान झालं तर या सगळ्याला तू मला जबाबदार ठरवू नकोस. हे ऐकून मी त्याला म्हणाले की ठीक आहे, परंतु जर व्यवसाय चांगला चालला तर मला या दागिन्यांपेक्षा डबल दागिने बनवून द्यायचे. आणि मग अशा प्रकारे आमच्या दोघांमध्ये एक डील झाली आणि देवाचं नाव घेऊन माझ्या नवऱ्याने व्यवसायाला सुरुवात केली. परंतु त्यासोबतच त्याने नोकरी देखील सुरूच ठेवली. परंतु लवकरच त्याला नोकरी सोडावी लागली, कारण की त्याचा नवीन व्यवसाय खूप चांगला चालू लागला. आणि मग आम्ही असेच रातोरात श्रीमंत झालो. सर्वात पहिले तर आम्ही घर घेतलं आणि मग गाडी देखील घेतली. पैसे येऊ लागले तेव्हा शहरातले लोक आम्हाला मोठमोठ्या पार्टीमध्ये बोलावू लागले. मी देखील पार्लरमध्ये जाऊन तयार होऊ लागले. त्या दिवशी मी पार्टीवरून आले तेव्हा विचार केला तेव्हा विचार केला की रीनाच्या पार्लरमध्ये जाते आणि तिच्याकडून मालिश करून घेते. माझ्याकडे पैशांची काहीच कमी नव्हती आणि माझी अशी इच्छा होती की पुढच्या पार्टीमध्ये मी देखील माझ्या मैत्रिणींना सांगेन की मी तर माझा थकवा दूर करण्यासाठी माझी मालिश करून घेते. असा विचार डोक्यात येताच मी जाऊन पार्लरमध्ये पोहोचले, जिथे रीनाने मला एकटीला एका खोलीमध्ये झोपावलं आणि मग एक मुलगी आली आणि माझी मालिश करू लागली. पहिले तर मला खूपच लाज वाटली, परंतु हळूहळू मला त्याची सवय झाली. मी जेव्हा घरी आले तेव्हा माझा सर्व थकवा निघून गेला होता. आता मी जेव्हा कधी पार्टीतून परत यायचे तेव्हा रीनाच्या पार्लरमध्ये जायचे आणि पूर्ण शरीराची मालिश करून घ्यायचे. त्याची मला इतकी सवय लागली होती की मला आता त्याच्याशिवाय झोपच लागत नव्हती. परंतु प्रॉब्लेम हा होता की जेव्हा कधी मी पार्टीवरून परत यायचे तेव्हा इतकी थकायचे की मला इतक्या लांब पार्लरला जायला खूप त्रास व्हायचा. खरं तर मी गाडीतूनच जायचे. जेव्हा माझं हे बोलणं माझ्या नवऱ्याने ऐकलं तेव्हा तो हसू लागला. बोलू लागला, एक वेळ अशी होती जेव्हा तू रिक्षाचं भाडं वाचवण्यासाठी बाजारात चालत जायचीस, परंतु आता तुला गाडीत बसून देखील पार्लरमध्ये जाता येत नाही. हे ऐकून मी देखील हसले आणि म्हणाले की ते दिवस वेगळे होते, तेव्हा मी गरीब होते, परंतु आता माझ्याजवळ खूप पैसा आहे. तेव्हा माझा नवरा बोलू लागला, मग काळजी कसली आहे, तू पार्लरवालीला घरी बोलवत जा. हे ऐकून मी खुश झाले, कारण की हे तर माझ्या डोक्यात आलंच नाही. मी याबद्दल रीनासोबत चर्चा केली तेव्हा ती बोलू लागली, अगं हे काय बोलणं झालं तुझं, तुला जेव्हा कधी मालिश करायची असेल मला फोन करत जा, मी मुलगी तुझ्या घरी पाठवत जाईन. हे ऐकून मी जरा निर्धास्त झाले आणि जेव्हा कधी मला मालिश करून घ्यायची असेल किंवा मेकअप करून घ्यायचा असेल तेव्हा मी रीनाला फोन करून एखाद्या मुलीलाच माझ्या घरी बोलावून घ्यायचे. यासाठी पैसे तर डबल लागायचेच, परंतु माझं काम सोपं व्हायचं. ठीक आहे, जाऊ दे, तसंही मला कुठे पैशांची कमी होती. या कामासाठी रीना माझ्याकडून जेवढे पैसे मागायची मी तेवढे पैसे तिच्या हातात द्यायचे. त्यामुळेच तर रीना माझी मैत्रीण झाली होती, नाहीतर ती एखाद्या सर्वसामान्य बाईला समोर देखील उभी करायची नाही.
कदाचित तिला माहीत होतं की मी पैशांच्या बाबतीत कंजूसपणा दाखवत नाही. एके दिवशी रीना माझ्या घरी आली आणि मी तिला म्हणाले की तुझ्या पार्लरची मुलगी तर खूप चांगली मालिश करते. हे ऐकून ती बोलू लागली, हो हे तर काहीच नाही, माझ्याजवळ असे पुरुष देखील आहेत जे तुझी अशी मालिश करतील की तू त्या मुलींना विसरून जाशील. हे ऐकून मी हैराण झाले, परंतु रीनाला काहीच म्हणाले नाही, कारण की मला खूपच लाज वाटत होती की एखादा पुरुष नोकर माझी मालिश करणार. परंतु एके दिवशी मी माझी दुसरी मैत्रीण स्मिताच्या जवळ गेले तेव्हा तिच्या खोलीमध्ये एक मुलगा बसला होता. मी विचारलं, हा मुलगा कोण आहे ग? तेव्हा ती बोलू लागली, हा माझा नोकर आहे. हे ऐकून मी तिला म्हणाले, मग हा तुझ्या खोलीत काय करतोय? बाहेर जाऊन किचनमध्ये काम करायला सांग. हे ऐकून स्मिता हसू लागली आणि मग मला बोलू लागली, तू पण ना खूप जोक मारतेस, हा किचनमध्ये काम करणारा नोकर नाही. हे ऐकून मी हैराण झाले आणि मी तिला विचारलं, मग हा कसला नोकर आहे? हे ऐकून ती मला सांगू लागली, हा माझा खूपच खास नोकर आहे. असं बोलून तिने तिच्या नोकराला इशारा केला. तेव्हा तो नोकर एक क्रीम घेऊन तिच्या जवळ आला आणि मग मला समजलं की हा नोकर कशा प्रकारचं काम करतोय. मी घरी आले. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून सांगितलं तेव्हा ती हसू लागली आणि बोलू लागली, तू आत्ताच नवीन नवीन श्रीमंत झाली आहेस ना, त्यामुळे तुला या कामाबद्दल माहीत नाही, नाहीतर प्रत्येक श्रीमंत बाई आजकाल हेच काम करून घेते. हे ऐकून मी तिला बोलू लागले, मी तर मालिश मुलींकडूनच करून घेते, कोणत्याही पुरुष नोकराकडून मालिश करून घ्यायला मला खूपच लाज वाटते ग. हे ऐकून ती हसू लागली आणि बोलू लागली, जेव्हा तू असं करशील तेव्हा तुला चांगलं वाटेल. हे ऐकून मी माझ्या कानांवर हात ठेवले. मी म्हणाले की मला असली कामं नाही करून घ्यायची. माझ्या नवऱ्याचा व्यवसाय दिवसेंदिवस वाढू लागला. त्याला खूप चांगलं यश मिळू लागलं आणि त्यामुळे तो आता देशाच्या बाहेर ये जा करू लागला. त्यामुळे मला एकटीलाच पार्टीमध्ये जावं लागायचं. मी घरी जायचे तेव्हा खूपच थकून जायचे आणि मग माझं मन करायचं की कोणीतरी माझी मालिश करावी. मी त्या दिवशी देखील खूपच थकलेले होते. रीनाला फोन केला तेव्हा ती बोलू लागली की आज तर सगळ्या मुली बिझी आहेत, एक नोकर फ्री आहे, जर तुला चालणार असेल तर त्याला तुझ्याजवळ पाठवते. हे ऐकून मी तिला नकार देणार होते की इतक्यातच तिने फोन कट केला आणि मी माझ्या डोक्यावरच हात मारला. रीनाने हे काय केलं? माझं बोलणं ऐकलं नाही आणि माझं उत्तर न ऐकताच फोन ठेवून दिला. मग मी त्यानंतर रीनाला कितीतरी वेळा कॉल केला, परंतु तिने कॉल रिसीव्ह केला नाही आणि तिने पाठवलेला नोकर देखील घरी आला. तो खोलीत आला तेव्हा मी त्याला पाहून अगदी हक्काबक्का झाले, कारण की तो कोणत्याही अँगलने नोकर वाटत नव्हता. तो खूपच स्वच्छ होता. तो बोलू लागला, मी तुमची मालिश करायला आलो आहे. हे ऐकून मला खूपच लाज वाटली, परंतु मला मनातल्या मनात त्याच्याकडून मालिश करून घेण्याची इच्छा होती. त्यामुळेच मी पहिल्यांदाच एका पुरुषाकडून मालिश करून घेतली. तो निघून गेला तेव्हा मी विचार केला की रीना बरोबर बोलत होती, त्याच्या हातामध्ये तर खरंच जादू होती. याबद्दल जेव्हा मी रीनाला सांगितलं तेव्हा ती बोलू लागली, जर तुझी इच्छा असेल तर हा नोकर रोज तुझ्या घरी येऊ शकतो. त्याला मालिशशिवाय अजूनही दुसरी कामं येत होती.
हे ऐकून मी देखील होकार दर्शवला आणि म्हणाले, ठीक आहे, याला घरी पाठव. आणि मग अशा प्रकारे तो नोकर माझ्या घरी येऊन राहू लागला. माझा नवरा एका मीटिंगवरून घरी परत आला तेव्हा विचारू लागला, हा नवीन नोकर तू ठेवला आहेस? हे ऐकून मी थोडी टेन्शनमध्ये आले आणि त्याला म्हणाले, हो, हा मुलगा खूप चांगला आहे आणि गरजवंत आहे. याला माझ्या पार्लरवाल्या मैत्रिणीने पाठवलं आहे, त्यामुळेच मी त्याला कामावर ठेवलं आहे. मी माझ्या नवऱ्याला काहीतरी खोटं नाटं सांगितलं. तेव्हा तो बोलू लागला की मला एखाद्या अनोळखी माणसाला कामावर ठेवायची अजिबातच इच्छा नाही, कारण की घरामध्ये खूप सारे पैसे आणि दागिने आहेत, परंतु हा तुझ्या मैत्रिणीने पाठवलेला आहे, त्यामुळे ठेवून घेऊया. परंतु तरी देखील तू याच्यावर नजर ठेव, कारण की आजकाल तर मी घरामध्ये जास्त नसतो. हे ऐकून मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, तू तर प्रत्येक माणसाला संशयाच्या नजरेने पाहतोस, हा नोकर असा नाही. हे ऐकून माझा नवरा निर्धास्त झाला, परंतु मी घाबरले, कारण की माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की माझ्या नवऱ्याला ही गोष्ट समजावी की मी त्या नोकराकडून मालिश देखील करून घेते. ठीक आहे, जाऊ देत. जेव्हापर्यंत माझा नवरा घरी होता तेव्हापर्यंत मी त्या नोकराकडून घरातली सगळी कामं करून घेतली आणि स्वतःच्या खोलीत येऊ दिलं नाही. नोकर देखील घरातली सगळी कामं करू लागला आणि मालिशची गोष्ट कोणाच्याही समोर तोंडातून काढली नाही. माझी देखील अशी इच्छा होती की ही गोष्ट कोणालाही समजू नये. आणि मग आता जेव्हा जेव्हा माझा नवरा देशाच्या बाहेर जायचा किंवा शहराच्या बाहेर जायचा तेव्हा मी त्या नोकराला माझ्या खोलीत बोलवायचे. परंतु एके दिवशी माझा नवरा अचानकच घरी आला आणि मी खोलीत होते. हे ऐकून मी खूपच घाबरले आणि विचार केला की नवरा खोलीत येण्यापूर्वी मी या नोकराला इथून पळवून लावेन. परंतु तो नोकर देखील खूपच समजूतदार होता. माझा नवरा येण्यापूर्वी दुसऱ्या कामात व्यस्त झाला आणि त्यामुळे माझ्या नवऱ्याला काही समजलं नाही की मी मसाज त्या मुलाकडून देखील करू शकत होते. परंतु माहीत नाही त्या नोकराच्या हातात काय जादू होती की ज्यामुळे मी त्याला सारखं सारखं बोलावत होती. परंतु यावेळी माझा नवरा खूप दिवसांसाठी घरी आला होता आणि आम्हाला खूप साऱ्या पार्टीमध्ये जायचं होतं. माझ्या नवऱ्याचा व्यवसाय वाढत होता आणि आता त्याची इच्छा होती की त्याला त्याचा व्यवसाय दुसऱ्या देशात न्यायचा होता, त्यामुळे तो नेहमीच देशाच्या बाहेर जात होता. परंतु जेव्हा घरी पुन्हा परत यायचा तेव्हा आम्ही फक्त मौज मस्ती करायचो. रोज वेगवेगळ्या पार्टीमध्ये जायचो. खरं तर त्या पार्टीमध्ये खूप सारे मोठे अधिकारी असायचे, त्यांच्यासोबत माझ्या नवऱ्याला काहीतरी काम असायचं. त्यामुळेच माझा नवरा नेहमीच त्यांना एखाद्या पार्टीमध्ये भेटायचा आणि त्यांच्या कामाबद्दल बोलायचा आणि या बहाण्याने मी देखील त्यांच्या बायकांसोबत बोलायचे. कोणी स्वतःच्या कपड्यांची स्तुती करायची तर कोणाला या गोष्टीवर गर्व असायचा की तिच्याजवळ खूप महागडी ज्वेलरी आहे. मग अशा प्रकारे आम्ही सगळ्या बायका स्वतःची स्तुती करायचो. मग एके दिवशी एका पार्टीमध्ये माझ्या मैत्रिणीने माझ्या सौंदर्याची स्तुती केली आणि बोलू लागली, तू खूपच सुंदर आहेस, तू कोणाकडून मॉलिश करून घेतेस का? हे ऐकून मी थोडी लाजले आणि मी काहीच म्हटलं नाही. परंतु घरी येऊन मी माझ्या नवऱ्याला विचारलं, खरंच मी खूप सुंदर झाले आहे का? हे ऐकून माझा नवरा बोलू लागला, हे आज तू मला का विचारतेस? हे ऐकून मी त्याला बोलू लागले की आज पार्टीमध्ये एका बाईने माझ्या सौंदर्याची स्तुती केली आहे आणि तेव्हापासून मी विचार करते की मी खरंच इतकी सुंदर आहे का? हे ऐकून माझा नवरा हसला आणि म्हणाला की तू आधीपासूनच नेहमीच अशी सुंदर होतीस, स्तुती कोणाला आवडत नाही, त्यामुळेच मी थोडी लाजले.
जेव्हा तो नोकर माझी मालिश करायचा तेव्हा तो देखील हेच बोलायचा की मॅडम तुम्ही खूप सुंदर आहात. हे ऐकून मी शांत व्हायचे, जणू काही मला त्या गोष्टींची आता सवय झाली होती. या वेळेला माझा नवरा खूप दिवसांसाठी घरी आला होता, त्यामुळे मला त्या नोकराला माझ्या खोलीत बोलवायला वेळच मिळत नव्हता. तो बिचारा देखील घरातल्या कामांमध्ये व्यस्त असायचा आणि मी माझ्या नवऱ्यासोबत पार्टीमध्ये बिझी असायचे. मला वेळच मिळत नव्हता, ज्यामुळे मी जेव्हा पार्टीला जायचे तेव्हा माझ्या पूर्ण शरीरात वेदना व्हायच्या. मी त्या वेदना सहन करत होते. खूप दिवस झाले होते मी पार्लरला देखील जाऊ शकले नव्हते, कारण की रोजच पार्टीला जावं लागायचं आणि माझ्या नवऱ्याची इच्छा असायची की मी त्याच्यासोबत प्रत्येक पार्टीत यावं. मला देखील त्याच्यासोबत जायला आवडायचं, परंतु मला खूपच थकवा जाणवायचा. मग खूप दिवस झाले. एके दिवशी माझ्या नवऱ्याला फोन आला आणि त्याचा मित्र बोलू लागला की एक महत्त्वाचं काम आहे, तू इकडे ये. हे ऐकून माझा नवरा देशाच्या बाहेर गेला आणि मी पुन्हा एकदा स्वतंत्र झाले आणि मी लगेचच माझा तो थकवा दूर करण्यासाठी त्या नोकराला खोलीत बोलावलं. तो माझी मालिश करू लागला आणि माझे डोळे झोपेमुळे बंद होऊ लागले. तेव्हा मला तो नोकर असं काही बोलू लागला जे ऐकून माझी शुद्धच हरपली. तो मला बोलू लागला, मॅडम तुमच्याजवळ जेवढे पैसे आणि दागिने आहेत ते माझ्या हवाली करा, नाहीतर मी तुम्हाला गोळी मारेन. हे ऐकून मी घाबरले आणि विचार करू लागले, आज या नोकराला काय झालं आहे, हा असा वेड्यासारखा का बोलतोय? मी त्याला ओरडू लागले, बोलू लागले, हे तू काय बोलतोयस? तू माझा नोकर आहेस आणि मी तुझी मॅडम आहे, मालकीण आहे, तुला समजत नाही तू काय बोलतोस ते? हे ऐकून त्याने त्याच्या खिशातून बंदूक काढली आणि बोलू लागला, तुझ्या कपाटाची चावी मला दे, नाहीतर मी तुझ्या या सुंदर शरीरामध्ये गोळी मारेन. हे ऐकून मी रडू लागले, बोलू लागले, तुला जे काही पाहिजे ते घे, परंतु मला मारू नकोस. हे ऐकून त्या नोकराने माझ्याकडून कपाटाची चावी घेतली आणि कपाट उघडून माझे सर्व दागिने आणि पैसे घेऊन पळून गेला. तो जाताच मी रडू लागले, कारण की माझ्या नवऱ्याने मला आधीच अडवलं होतं, परंतु मी त्याचं बोलणं ऐकलं नव्हतं. त्या नोकरांवर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली होती. तेव्हा मला रीना आठवली आणि मी विचार केला की हा नोकर तिनेच माझ्याकडे पाठवला होता. तिची आठवण येताच मी तिला फोन केला आणि तिला सर्व काही सांगितलं. ज्याला ऐकून ती बोलू लागली, अरे बापरे, हे जर खूपच वाईट झालं तुझ्यासोबत. हे ऐकून मी रडू लागले आणि बोलू लागले, तुझा तो नोकर माझा पैसा, माझे दागिने सर्व काही त्याच्यासोबत घेऊन गेला आहे. हे ऐकून ती बोलू लागली, त्याला माझा नोकर बोलू नकोस, मी तर त्याला दोन दिवसांपूर्वीच नोकरीवरून काढून टाकलं होतं. हे ऐकून मी अगदी हक्काबक्का झाले. तेव्हा मी बोलू लागले, मग तू ही गोष्ट मला आधी का नाही सांगितलीस? तेव्हा ती बोलू लागली, हे बघ मधुरा, मी ही गोष्ट तुला सांगणार होते, परंतु मी दुसऱ्या कामात व्यस्त होते, त्यामुळे विसरून गेले. हे ऐकून मी तिच्यावर रागावले, तिला ओरडू लागले. तेव्हा रीना बोलू लागली, अगं सॉरी, मला माफ कर, आता तू त्या नोकराविरुद्ध पोलिसात जाऊन तक्रार नोंदव, परंतु माझं त्यात नाव घेऊ नकोस, हे सांगू नकोस की त्या नोकराला मी तुझ्याजवळ पाठवलं होतं, कारण की मी तर तुझी मैत्रीण आहे ना. हे ऐकून मी रागानेच फोन कट केला आणि विचार करू लागली, आता काय करू?
माझं इतकं मोठं नुकसान करून रीना अगदी साधीभोळी बनत होती. परंतु आता ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला कशी सांगू की तो नोकर ज्याला मी माझ्या मालिशसाठी ठेवलं होतं तो चोरी करून पळून गेला. मला माहीत होतं की माझा नवरा माझ्यावर खूप रागवेल, परंतु मी विचार केला की तो माझा नवरा आहे, मला त्याच्यापासून ही गोष्ट लपवायला नाही पाहिजे. मी त्याला सगळं सांगून टाकते. मी हा निर्णय घेताच माझा फोन उचलला आणि हे सगळं मी त्याला मेसेज करून सांगितलं. माझ्यामध्ये ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगण्याची हिंमत नव्हती, परंतु माझ्या नवऱ्याने तो मेसेज वाचताच मला फोन केला आणि बोलू लागला, हा नोकर तोच होता ना ज्याला तुझ्या पार्लरवाल्या मैत्रिणीने आपल्या घरी पाठवलं होतं? मी माझ्या नवऱ्यापासून ही गोष्ट लपवली, कारण की माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्याला ही गोष्ट समजावी की मी त्याला माझ्या मालिशसाठी बोलावलं होतं, कारण की जर ही गोष्ट माझ्या नवऱ्याला समजली तर तो अजूनच रागवेल. परंतु त्याला ही गोष्ट अजूनपर्यंत लक्षात होती, त्यामुळेच मी त्याला सर्व काही खरं खरं सांगितलं. मी विचार केला की आता खोटं बोलण्यात काहीच अर्थ नाही, उलट नुकसानच आहे. माझा नवरा बोलू लागला की मी तुला याआधी देखील मनाई केली होती, आपण श्रीमंत लोक आहोत, त्यामुळेच तू कोणत्याही अनोळखी माणसावर विश्वास ठेवू नकोस. परंतु ठीक आहे, जाऊ देत. आता तू मला त्या पार्लरवाल्या मैत्रिणीचा नंबर पाठव, जेणेकरून मी तिच्यासोबत बोलू शकेन. हे ऐकून मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की मी तिच्यासोबत ऑलरेडी बोलली आहे आणि ती बोलू लागली की तिने त्या नोकराला कामावरून काढून टाकलं होतं, परंतु ती मला हे सांगायला विसरली. हे ऐकून माझा नवरा बोलू लागला, मी स्वतः तिच्यासोबत बोलेन. हे ऐकून मी तर घाबरलेच. तिचा नंबर नवऱ्याला दिला आणि प्रार्थना करू लागली की ती माझ्या नवऱ्याला हे सांगू नये की तो नोकर माझी मालिश करण्यासाठी येत होता. परंतु थोड्या वेळानंतर माझ्या नवऱ्याचा मला फोन आला. तो बोलू लागला, तुझ्या मैत्रिणीचा नंबर तर बंद आहे. मला असं वाटतंय की ती मैत्रीण देखील त्या नोकरासोबत सामील आहे. परंतु ठीक आहे, जाऊ देत. आता तर मी हे शोधूनच काढेन की तो नोकर कुठे आहे आणि त्याने कोणाच्या बोलण्यावर ती चोरी केली होती. असं बोलून त्याने फोन ठेवून दिला आणि मी रडू लागले. कशी बसल्या बसल्या मी एका मोठ्या अडचणीत सापडले होते. काश मी त्या नोकराला मालिशसाठी घरी बोलावलं नसतं तर आज हे असं झालंच नसतं. परंतु जे नशिबात असतं ते होतंच. त्या गोष्टीला एक आठवडा झाला आणि माझा नवरा घरी आला. मला वाटलं की तो त्या नुकसानाला विसरला असेल, परंतु त्याने घरी येताच मला सांगितलं की आपल्याला पोलिसात जायचं आहे, लवकर तयार हो. हे ऐकून मी घाबरले. काय झालं, सगळं ठीक आहे ना, मी विचारलं. त्यावर तो बोलू लागला, हे तर तिथे गेल्यावर समजेल. मी घाबरत घाबरत पोलिसात पोहोचले. तेव्हा पार्लरवाली रीना आणि तो नोकर उभा होता. पोलिसांनी मला विचारलं, हाच नोकर आहे का ज्याने तुमच्या घरात चोरी केली होती? मी म्हणाले हो. तेव्हा पोलिसांनी सांगितलं की रीना एका टोळीचा हिस्सा आहे. हा नोकर देखील हिच्याच टीमचा हिस्सा आहे आणि ती मसाजच्या बहाण्याने लोकांच्या घरामध्ये चोरी करतात आणि मग तिथून पळून जातात, परंतु यावेळेला तुमच्या नवऱ्यामुळे पकडले गेले. हे ऐकून मी निर्धास्त झाले, कारण की मला माझे पैसे दागिने मिळाले आणि रीना आणि त्या नोकराला जेल झाली. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.